पैसे काढायचे ते पैसे काढायचे ते नाटक लावायचे नाही पैसे काढायचे पैसे घेतानाचा किंवा पैसे मोजतानाचा ऑफिस मधन एक शेतकरी निघून जातो आणि तिथनं तो टेबल खाली पैसे मोजताना हा व्हिडिओ आमच्या निदर्शनाला आलेला आहे आणि आम्ही शेतकऱ्याशी पण चौकशी केल्यानंतर शेतकऱ्याकडनं पण अशी गोष्ट लक्षात आली की हा पैसे घेऊन काम करतो आणि पण मध्ये पण दिवसाखाली एक प्रकरण झालं की यांचीच अधिकारी खाली लाच घेताना तिथं अँटी करप्शन मध्ये सापडले गेले आणि त्यावेळेस यांचा जो चार्ज होता उपाध्यक्ष म्हणून ह्यांचा चार्ज होता तर यांच्याच अंडर खाली प्रत्येक ठिकाणी जर अशा गोष्टी होत असतील तर शंकेचं कारण नक्की ठिकाणी आहे आणि तुळजापूर तर मराठवाड्यातलं तुळजापूर असं गाव आहे की इथं एवढे शेतकरी व्हायता आहेत कुणालाही आमच्या परस्पर माझ्या आता दोन वर्षापासून आंदोलन झालं एवढे शेतकरी तर पैसे घेतल्याशिवाय कुठलेच काम होत नाही आणि हा स्वतः उपाध्यक्ष जो आहे हाच पैसे घेतो असं आम्ही मोठ्या प्रमाणात आतापर्यंत सांगितलं त्यांचा व्हिडिओ स्वतःच व्हायरल झालेला आहे किंवा हा व्हिडिओ सापडलेला आहे त्याच्यामुळं ह्या व्हिडिओची सत्यता पाठवून ह्या अधिकाऱ्यावर कठोरती कठोर कारवाई करण्यात यावी आणि याला निलंबित करण्यात यावं आणि आतापर्यंत जेवढे शेतकऱ्याचे जी पैसे घेतलेले लूट झालेली आहे ही त्यांच्याकडनं भरपाई करण्यात यावी अशी माझी उपाध्यक्षक आपल्या आणि धाराशिव तुळजापूर आणि संभाजीनगर ह्या तीन ठिकाणी मी मागणी केलेली आहे